पुणे शहराला पाणीपुरवठ्यासाठी मिळणाऱ्या पाण्याची गळती, नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या सांडपाण्यावरील प्रक्रिया, प्रक्रिया न करता सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे होणारे प्रदूषण आदींच्या अनुषंगाने उपाययोजना सुचवण्याच्या अनुषंगाने पुणे महापालिका आयुक्त आणि महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक यांचे एकत्रित कृतीदल स्थापन करण्याचे निर्देश जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेत. पुणे महापालिकेद्वारे प्रक्रिया करून पुनर्वापरासाठी उपलब्ध करण्यात येत असलेल्या पाण्याच्या नियोजनाबाबत आढावा बैठकीत ते बोलत होते. महानगरपालिका सभागृहात आयोजित या बैठकीस नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, आमदार विजय शिवतारे, भीमराव तापकीर, सिद्धार्थ शिरोळे, सुनील कांबळे, बापूसाहेब पठारे, हेमंत रासने, शंकर मांडेकर, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम, अतिरिक्त आयुक्त M J Pradeep Chandran, Prithviraj B P, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे मुख्य अभियंता हनुमंत गुणाले, हेमंत धुमाळ आदी उपस्थित होते. विखे पाटील म्हणाले, पुणे महापालिकेला पाणीपुरवठ्यासाठी पाणी वाटपापेक्षा अतिरिक्त पाणी महानगरपालिका उचलत असल्याने दौंड, इंदापूर, पुरंदरचे सिंचनाचे क्षेत्र प्रभावित झाले आहे. पुणे शहराची लोकसंख्या विचारात घेता प्रतिमानसी पाणी वापर इतर मोठ्या शहरांच्या तुलनेत जास्त दिसून येत आहे. वितरणात जवळपास चाळीस टक्के पाणी गळती असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे त्याचा शोध घेऊन गळती रोखल्यास सिंचनाला योग्य प्रमाणात पाणी देणे शक्य होईल. महापालिकेने आपल्या हद्दीत तयार होणाऱ्यांपैकी ऐंशी टक्के सांडपाणी व मैला पाण्यावर प्रक्रिया करणे आवश्यक आहे. त्यादृष्टीने महापालिकेने पावले उचलावीत. प्रक्रिया केलेले पाणी उद्याने तसेच अन्य बाबींसाठी वापरण्याच्या दृष्टीने उपाययोजना कराव्यात. नदीमध्ये सोडण्यात येणारे पाणी मानांकनाप्रमाणे प्रक्रिया केलेले असावे, अशा सूचना त्यांनी केल्या. यावेळी राज्यमंत्री माधुरी मिसाळ म्हणाल्या, पाणीपुरवठ्यातील गळती रोखण्याच्या दृष्टीने महापालिकेने आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात. पुणे शहरातील पाटबंधारे विभागाच्या ताब्यातील नाले आदींवरील अतिक्रमणे काढणे तसेच त्या ठिकाणी नागरिकांसाठी सायकल ट्रॅक आदी सार्वजनिक सुविधा तयार करण्याच्या अनुषंगाने महानगरपालिकेला परवानगी मिळणे आवश्यक आहे, असेही त्या म्हणाल्या. मनपा आयुक्त राम यांनी महानगरपालिकेच्या वतीने पाण्याच्या गळतीचा लवकरात लवकर अभ्यास करू असे सांगितले.
आणि म्हणून आज आपण निर्णय असा केलेला आहे की एक टास्क फोर्स निर्माण करायचं. माननीय महापालिका आयुक्त आणि आमचे जे कार्यकारी संचालक आहेत कृष्णा खोरे विकास महामंडळाचे, त्याच्या दोन्ही अधिकाऱ्यांच्या टास्क फोर्स निर्माण करणे, एखाद्या एजन्सी सर्वे या सगळ्या गोष्टीचा सर्वे करणं, ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने पाण्याची गळती आपल्याला थांबवता येईल, एवढं मोठ्या प्रमाणामध्ये अतिरिक्त पाणी वापर कसा होतो त्याबद्दलचे त्यांनी आढावा घेणे, रिसायकलिंग पाण्याचं अधिक कसं होईल त्यासाठी काय उपाययोजना करणं आवश्यक आहे ते तातडीने कराव्यात. आणि मग महापालिकेकडे असणारी थकबाकी वगैरे ही चर्चा त्याच्या संदर्भात आमच्या दोन्ही आमच्या महामंडळ आणि अधिकारी बसून त्याच्यामध्ये ते त्याच्याबद्दल सविस्तर माहिती घेतली. कारण प्रदूषण मंडळाच्या माध्यमातून जे नदी प्रदूषित होतं म्हणून जो महापालिकेने त्यासाठी जी भरपाई द्यायला पाहिजे एम डब्ल्यू आर त्या नावाप्रमाणे, असं म्हणून साधारण सातशे बावीस कोटी रुपये महापालिकेकडे येणं दिसतात. तर रिकन्सिल करावं लागेल अकाउंट सेक्रेटरी, कारण प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अनुषंगिक काही बाबी महापालिकेच्या महापालिकेला काही आक्षेप आहे त्याबद्दल, परंतु एकत्र बसून त्या संदर्भात काही निश्चित आकडेवारी त्याबद्दल किती वसुली महापालिकेने द्यायची आहे ते आकडेवारी निश्चित करू. परंतु प्रामुख्यानं अतिरिक्त पाण्याची मागणी सुद्धा महापालिकेची वाढत चालली आहे. त्यामुळे टाटा टाटाच्या पॉवरमधून टाटा पॉवरमधून आपल्याला आणखी दहा टी एम पाणी उपलब्ध करायचं आहे. ते दौंड तालुक्याला जाईल, काही पुण्याच्या वाढत्या शहराला जाईल, पिंपरी चिंचवडची पाण्याची मागणी वाढत चाललेली आहे. खडकवासला धरण जे आहे आपलं मुख्य पाण्याचा स्रोत आहे, त्या पाण्यात त्या सगळ्या धरणाच्या भोवती जे अतिक्रमण आहे ते तर आम्ही तात्काळ काढतोय, आम्ही त्या सूचना दिल्या आहेत. परंतु धरणामध्ये झालेला जो गाळ आहे तो सुद्धा आम्ही गाळ काढून मग त्याची सुद्धा एक साठवण क्षमता वाढवता येईल का, तो एक आपण त्या संदर्भात आम्ही कार्यवाही करतोय. पुणे महापालिकेने त्यांच्या कार्यक्षेत्रात जे काही जुने चार पाच पाच तलाव आहे त्याचं रूपांतर साठवण बंधाऱ्यात करण्याबद्दलही जलसंपदा खात्याने त्या ठिकाणी त्यांच्यावर हस्ताक्षर करण्याबद्दल मागणी केलेली आहे. आमच्या दृष्टीने त्याला काही अडचण नाही आहे. आणि शेवटचा मुद्दा की महापालिका हद्दीमध्ये जे आमचे कॅनल आहे ज्याच्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाली, घरं बांधली, लोकांनी पत्रे ठोकले, ते साधारण महापालिकेच्या मदतीने ते संपूर्ण अतिक्रमण काढण्याचा आम्ही निर्णय केला आहे. आपणच केला आहे तो. एक महिन्यापासून आमची अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया सुरू आहे.